तर हाय गाईज, ब्लॉगची काही मी स्टार्टिंग केली नव्हती, सकाळी टाईम नाही भेटला म्हणून. तर आता स्टार्टिंग केलेली आहे आणि आता आम्ही आलो आहोत एकविरीला. तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच काय आहे ना काय नाही. तर तुम्ही ब्लॉग न स्किप करता पूर्ण बघा. चला. तर गाईज, मी गाडीमध्ये झोपलेली म्हणून काही ब्लॉग वगैरे शूट नाही केला, कारण की आम्ही सकाळी किती वाजता, 4 वाजता उठलो होतो आणि इथे आम्ही कुठे थांबलो ते मला ते सुद्धा माहिती नाही. आणि ही बघा आमची आई. आई, हाय कर.
हाय.
हाय. आणि मी तुम्हाला दाखवते, इथे शॉपिंग करण्यासाठी भरपूर काय काय आहे, म्हणजे छोट्या मुलांसाठी. हे तुम्ही बघू शकता, अश्विनी पुढे चालते. कुठे आलो ते मला माहिती नाही. हे बघा, इथे दिसेल, महडमध्ये आम्ही कुठेतरी थांबलो. गणपती बाप्पाचं मंदिर आहे असं म्हणतात इथे. आणि आता आम्ही चालतोय, बघू चला पुढे काय आहे.
तर गाईज, आम्ही मंदिरातून वगैरे जाऊन आलो आणि इथे आता आम्ही दोघीच जण आलो नाश्ता करायला. मम्मी साई अजून मंदिरात. गाईज, बघू शकता इथे आमचा डोसा आलेला आहे. आम्ही एकच घेतला कारण की मम्मीने नाश्ता पण सांगितलेला आहे, त्याच्यामुळं आता आम्ही नाश्ता करून घेतो इथे. आम्हाला बसवाल्याने तिकडे नेलो तर तिकडून आम्ही परत इकडे वापस आलो. तर काही आताशी ओटी घेतलेली आहे मी आणि दीदीने. तर आता आम्ही वरती चाललो आहे. गाईज, बघू शकता, फायनली मी पोचली आहे आणि खरंच खूप दम लागला आहे मला, कारण की मी जास्त कुठे बसली नाही आहे आणि खूप छान वाटते आणि आज खूप क्राऊड आहे, बघू शकता तुम्ही. गाईज, तुम्ही बघू शकता, आम्ही फायनली पोहोचलो आणि बघायला किती सुंदर दिसतंय. चल. गाईज, पूर्ण एक तास झाला आम्ही लाईनमध्ये आहोत. कधीपासून आम्ही चालतोय आणि मला खरंच खूप झोप येते, कारण की सकाळी 4 वाजता उठलो होतो आम्ही म्हणून. आणि तुम्ही बघू शकता, अजून पाच लाईन आहे. गाईज, फायनली दर्शन वगैरे झालं आणि खूप गर्दी असल्यामुळे नीट दर्शन करता आलं नाही, पण आई माऊलीला बघायला भेटलं, त्यातच खूप छान वाटले मला आता. हे बघा, म्हणजे टिकली बघा.
बाय पाय पडते ना.
तर गाईज, आम्ही इथे फोटो नव्हते काढले, तर आता आम्ही फोटो वगैरे काढून घेतलेले आहेत. आणि बघू शकता, आई सुद्धा आलेली आहे. आई, झालं दर्शन?
हा, आताच.
आता आम्ही खाली खाली उतरत चाललेलो आहोत आणि इथे बघू शकता तुम्ही, छान डॉल्स आहेत. आशू बघत आहे. गाईज, आता आम्ही कुल्फी खायला वळलो तिथे, बघू शकता तुम्ही. कुल्फीन पोट भरलं नाही तर लगे इथं काकरी घेतली खावाला. हावरी बघू शकता तुम्ही.
माझ्याकडे अशी मांजर तुम्हाला तर माहीत असेल, माझ्याकडे मोठी आहे आणि डॉग बघायचं बरं भारी आहे. तर गाईज, हे बघू शकता, आम्ही भरपूर सारा खाऊ घेतलेला आहे. म्हणजे जे आम्हाला आवडत होते काही भेटतच नव्हतं. लास्टच आम्ही लास्टच्या दुकानामध्ये गेलो, तिथे भेटलं आहे. आणि आता तिकडे जेवण बनवत घेतले मम्मी सावी. आम्ही इथे दोघी फिरतच होतो ना. आता आम्ही चाललो जेवायला. बघू जेवण वगैरे झाले का ना ते काही माहिती नाही आम्हाला अजून. मी कशी दिसतं आता मला त्याच नाही माहिती, कारण उन्हाच्या मुलं काहीच समजत नाही. तर आता गाईज, आम्ही थोडं फ्रेश वगैरे झालो आणि इकडे जेवण बनवत घेतलंय. मग जेवण वगैरे झाल्यावर आम्ही जेवण वगैरे करून घेऊ ना, मग सरळ घरी निघू. तर गाईज, तुम्ही बघू शकता, सगळ्या खावाला बसल्या नानी सावी. जेवायला कवा होईल?
आता झालेच, आता मटण झाला, भात झाला, आता पीस तळायचे आहेत.
आणि तुम्ही काय बोलाल का?
आता लॉलीपॉप बनवायची सुरुवात करू आम्ही.
आणि तुम्ही काय बोलाल का?
एकविरेला आले सगळे जाऊला, आमची बचत गटवाली सगळे आले आम्ही.
तुम्ही काय बोलाल का? आता ब्लॉग शूट करा सांगता ना, काही कोणी बोलत नाही. अरे. तर गाईज, बघू शकता आता तुम्ही, सगळी जेवायला बसली आणि ही पहिलेच बसली आहे का? एक साईडला पीस तलतान, एक साईडला जेवायला बसतान आणि आता आम्ही जेवायला बसलो.
तर गाईज, आता आम्ही फायनली घरी चाललो आहोत आणि थोड्या टाइमात मी ब्लॉग एंड सुद्धा करणार आहे. यांचा बघा किती गोंगाट चालले. आवरा कालू घरी ते करून. चलो गाईज, तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. Bye bye.